नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे, मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली. आता या म्हणीचा जो वापर आहे तो वेगवेगळ्या प्रसंगी, वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या निमित्तानं, वेगवेगळ्या हेतूनं केला जातो. आता सध्या लोकसभेचं वातावरण सुरू आहे आणि या वातावरणामध्ये जे आयाराम गयाराम आहेत त्यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. एखाद्या पक्षानं जर का तिकीट नाकारलं तर लगेचच दुसरा पक्ष हा पायघड्या घालून तयार असतो. त्या पक्षानं जर का तिकीट द्यायला थोडीशी कानकोन केली तर तिसरा पक्ष हा लगेच तुमच्या स्वागताला दारात उभा असतो. अशी सध्या राजकीय पक्षांची, कार्यकर्त्यांची, नेत्याची आणि एकंदरच भारतीय लोकशाहीची अवस्था झाली आहे असं जर का म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या सगळ्यामध्ये कुणीच असा धुतल्या तांदळासारखा राहिलेला नाहीये. म्हणजे हे आम्ही जे सांगतोय त्याचं कारण असं आहे की भारतीय जनता पक्षाचे मुंबई अध्यक्ष असणारे आशिष शेलार यांनी उन्मेष पाटील यांच्या उबाठा गटातील प्रवेशानंतर आमचं उष्ट खाण्याची काही जणाला सवय आहे आणि त्यामुळं यावर आम्ही फारसं काही बोलणार नाही. उन्मेष पाटील हे आमच्याकडे होते आणि आमच्याकडून उष्टे झालेले ते उन्मेष पाटलांना आता उबाठांनी घेतलंय असं एकंदर शेलारांचं म्हणणं होतं. शेलार हे मंत्रिपदावर राहिलेले आहेत, मुंबईचे अध्यक्ष आहेत, राजकारणातला त्यांचा अनुभव दांडगा आहे. पण शेलारांना एक प्रश्न विचारायचा आहे की 95 ते 99 आणि 2014 ते 2019 या दोन वेळा महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष सत्तेत होता, तर 2014 ते 2024 ही सलग 10 वर्ष केंद्रात म्हणजेच देशात भारतीय जनता पक्ष सत्तेत आहे. आणि या भाजपच्या एकंदर जर का राजकारणाचा अभ्यास जर का केला ना तर अशा उष्ट्या खरकट्यावरच हा पक्ष वाढलाय आणि त्याच्यामुळंच शेलारांसारखे जे निष्ठावंत आहेत, माधव भंडारींसारखे जे निष्ठावंत आहेत, केशव उपाध्येंसारखे जे निष्ठावंत आहेत, या सगळ्या लोकांना अजूनही आपल्या पत्रावळीवर भात कधी वाढला जाणार याची वाट पाहावी लागत आहे. कारण हे जे उष्टे खरकटे आहेत ना इतर पक्षातले, ते येतात, मस्तपैकी पहिल्या रांगेत बसतात, भरपेट जेवतात आणि एखादा जर का स्वीट किंवा एखादा जर का आंबट गोड पदार्थ आवडला नाही किंवा कमी वाढला गेला तर हे थेट ताट बाजूला सरकून शेजारच्या एखाद्या पंक्तीत जाऊन बसतात, दुसऱ्या पक्षाच्या वळचणीला जाऊन बसतात आणि तिथे देखील यथेच्छ हादडतात. त्यामुळं कोण कुणाचा निष्ठावंत होता, कोण कोणत्या पक्षातून दुसऱ्या पक्षात गेला, यावर भाजपच्या तरी पुढाऱ्याने किंवा नेत्याने बोलू नये. म्हणजे 2014च्या अगोदर भारतीय जनता पक्षामध्ये जे निष्ठावंत होते त्यांना संधी दिली जाईल किंवा त्यांच्या पदरात मंत्रिपद मिळतील, आमदारकी खासदारकी मिळेल असं बोललं जात होतं. 2019 येईपर्यंत महाराष्ट्र भाजपमधील अर्धे लोक हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून घेतले गेलेले होते, आयात केलेले होते. राधाकृष्ण विखे पाटील असतील, हर्षवर्धन पाटील असतील, ही एक दोन मोठी उदाहरणं, आत्ताचे अशोक चव्हाण असतील, अशी अनेक मोठी लिस्ट आहे की जी इतर पक्षातून भारतीय जनता पक्षाने आयात केलेली आहे, ज्यांच्या जीवावर आज भाजप महाराष्ट्रात बऱ्यापैकी उभा आहे. देश पातळीवरचा जर का विचार करायचं म्हणलं तर हेमंत बिस्वा शर्मासारखा माणूस ज्याला भाजपनं काँग्रेसमधून घेतलं, अशी अनेक आहे. ही जी यादी आहे ना, ही उष्ट्या खरकट्यांची जी यादी आहे ना, ती शेलारांनी जर का काढायची म्हणलं किंवा शेलारांसमोर जर का ठेवायची म्हणलं ना, तर निष्ठावंत जे आहेत, जे अजूनही उपाशी आहेत, त्यांची यादी लहान होईल आणि उष्ट्या खरकट्यांची म्हणजे बाहेरून आलेल्यांची आयाराम गयारामची यादी खूप मोठी होईल. त्यामुळे शेलारांसारख्या माणसांनी या विषयात न पडलेलंच बरं. उन्मेष पाटील यांनी भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देत उबाठामध्ये प्रवेश केला. ठीक आहे, तो त्यांचा वैयक्तिक निर्णय असेल. उन्मेष पाटलांना भारतीय जनता पक्षाने लोकसभेमध्ये निवडून आणलं होतं, त्यामुळं त्यांनी ते का गेले, काही स्थानिक राजकारणाचे प्रश्न असतील, मतभेद असतील, त्यातूनही ते गेलेले असावेत. पण आपल्याकडून एखादा माणूस जर का गेला तर त्याला थेट आपण तो आमचं उष्ट खरकट आहे असं म्हणून हिनवायचं आणि दुसऱ्याकडून घेतलेले काय याचा कधीच आपण बोलणार नाही, यावर कधीच विचार करणार नाही. या बाहेरून आलेल्या लोकांमुळं जे निष्ठावंत आहेत ते आजही दरवाजाच्या बाहेरच वाट पाहत आहेत. याचा विसर कदाचित शेलारांना पडला असेल, पण त्या निष्ठावंतांना कधीच तो विसर पडू शकत नाही. आणि म्हणूनच आमचं सुद्धा हेच म्हणणं आहे की शेलार, तुम्ही ठीक आहे मुंबईचे अध्यक्ष आहात, ते अध्यक्ष पद तुम्हाला कसं मिळालं किंवा मंत्रीपद तुम्हाला कसं मिळालं या खोलात आम्ही जाणार नाही, इतरही कुणी जाणार नाही. पण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाला सध्या एक सूज आलेली आहे ना, ती सूज ही इतर पक्षीयांना सोबत घेतल्यामुळं किंवा इतर पक्षीयांच्या गटातील जे दिग्गज नेते आहेत त्या त्या वस्तीचे, वाडीचे किंवा त्या त्या कुणब्याचे सुभेदार आहेत, सेनापती आहेत, ते भाजपनं आपल्या सोबत घेतल्यामुळं भाजपची टीम खूप स्ट्रॉंग वाटते आहे. ॲक्च्युली परिस्थिती वेगळीच आहे. म्हणजे जो जनसंघ होता अटलजी आणि अडवाणींच्या काळात, त्यानंतर तो भाजप झाला. 2 वरून भाजप 84 आणि 84 वरून 190 200 पर्यंत पोहोचला, 200 वरून थेट 303 पर्यंत पोहोचला. तो भाजप आज राहिलेला नाहीये. म्हणजे तो अडवाणी अटलजींचा भाजप आज कुठंच दिसून येत नाही. अडवाणी अटलजी हे देखील दिसून येत नाही. त्यांना देखील सोयीस्करपणे मोदी शहा या जोडीनं साईड कॉर्नर केलेला आहे. आणि आता जो जेवढा भ्रष्ट किंवा जो जेवढा पक्षाशी गद्दारी करू शकतो तो भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाच्या अत्यंत जवळचा आहे. मग एकनाथ शिंदे यांचं देखील उदाहरण घेता येईल, अजित पवार यांचं देखील उदाहरण घेता येईल की ज्यांच्यावर 72,000 कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप थेट पंतप्रधान करतात, त्यांना 2 दिवसांनी सत्तेत घेतलं जातं. एकनाथ शिंदेसारख्याला शिवसेनेतून बाजूला करून मुख्यमंत्रीपद दिलं जातं. यादी खूप मोठी आहे. नैतिकता ही वेशीला टांगलेली आहे आणि नागवी नैतिकता सध्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्याच लोकांजवळ आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आता यावर फडणवीसांसारखे चाणक्य लोक, चाणक्य म्हणून घेणारे लोक हे असंही सांगतील की राजकारणात सगळं क्षम्य असतं आणि जे इतरांनी केलेलं आहे तेच आम्ही केलं. त्यांनी केलं म्हणून लोकांनी त्यांना बाजूला बसवलं, ते नालायक होते म्हणूनच त्यांच्या हातातून सत्ता काढून घेतली. पण आता हे त्यांच्यापेक्षा अति जास्त नालायक आहेत असं वाटू लागलंय. भाजप हा महाराष्ट्रात असो की देशात असो जो वाढलाय, भाजपची ज्या ज्या राज्यात सत्ता आली त्या त्या ठिकाणी तिथल्या तिथल्या लोकलच्या विरोधी पक्षातील दिग्गज लोकांना सोबत घेतल्यामुळं भाजपला सत्तेचं स्वप्न दिसलेलं आहे किंवा सत्तेचं स्वप्न सत्यात आणता आलेलं आहे. त्यामुळं मूळ भाजप आणि मूळ निष्ठावंत हे मात्र भाजपच्या विचारापासून किंवा भाजपपासून किंवा भाजपच्या अलीकडच्या काळातल्या नेत्यांपासून खूप लांब गेलेले आहेत. याचा विचार कधीतरी शेलार, फडणवीस, अमित शहा, नरेंद्र मोदी, विनोद तावडे यांच्यासारख्यांनी करावा आणि त्यानंतरच कोण कोणाचं उष्ट आहे आणि कोण कोणाचं खरकटं खातंय यावर भाष्य करावं. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.